चला तर ताईंनो, आज आपण बनवणार आहोत डाळ कांदा म्हणजेच कांद्याची पात. डाळ घालून कांद्याची पात बनवणार आहोत. नक्की करून बघा. ज्या घरामध्ये मुलं कांद्याची पात खात नाहीत ना, तुम्ही एकदा अशा पद्धतीने करून खाऊ घाला, खूप आवडीने खातात आणि खायला पण छान लागते. मुलांच्या डब्याला सुद्धा देऊ शकता. चला तर कढई गॅसवर ठेवलेली आहे आणि त्यामध्ये तेल टाकलेलं आहे. एक ते दीड पळी तेल घालायचं आहे. जिरे घातलेले आहेत आणि मोहरी घालायची आहे. मोहरी आणि जिरे छान तडतडून घ्यायचे आहेत, अजिबात कच्चे ठेवायचे नाही. फोडणीला तडका तेव्हाच बसतो जेव्हा जिरे आणि मोहरी छान तडतडल्या जातात. त्यानंतर सात ते आठ लसण पाकळ्या बारीक चिरून घातलेल्या आहेत. त्याचसोबत कांद्याच्या पातीचा पांढरा कांदा घेतलेला आहे, ते अर्धा घातलेला आहे बारीक चिरून. कांदा आणि लसूण छान लालसर होऊ द्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला एक टोमॅटो घालायचा आहे. कांद्याचा आणि लसणाचा वास जाऊ द्यायचा आहे, नाहीतर भाजीला असा क वेगळाच वास येतो लसणाचा, कच्चट वास. त्यामुळं छान फ्राय करून घ्यायचा आहे. त्यानंतर एक टोमॅटो बारीक चिरून घातलेला आहे. तर आपल्याला टोमॅटो गाळ वगैरे होऊ द्यायचं नाही, साधारण शिजलेलं घ्यायचं आहे. आता यामध्ये घालूया मसाले. त्या अगोदर कांद्याची पात एकदम बारीक चिरून घेतलेली आहे आणि स्वच्छ दोन तीन पाण्यानं धुवून घेतलेली आहे. सध्या पावसाळा आहे, भाजीपाला छान स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तर धुतलेली पात यामध्ये घातलेली आहे. त्यानंतर आपल्याला घालायचे आहेत मसाले. मसाले आपण घरगुती जे बेसिक मसाले असतात ना तेच घालायचे आहेत, खूप जास्त मसाले पण नाही. लाल तिखट घातलेलं आहे, हळद घातलेली आहे आणि घालायचं आहे चवीपुरतं मीठ. आता छान मिक्स करून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला अर्धा तास अगोदर मूगडाळ भिजू घालून घेतलेली आहे, ती स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे. दोन तीन पाण्याने धुवून घ्यायची आहे आणि त्यानंतर यामध्ये भिजवलेली मुगाची डाळ घातलेली आहे. आपण अर्धा तास अगोदर भिजू घालू शकतो किंवा भिजवलेली नसेल तर तशीसुद्धा धुवून तुम्ही घालू शकता, पण यामध्ये पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. जे काही कांद्याच्या पातीला डाळीला पाणी असतं ना त्याच पाण्यामध्ये भाजी शिजवून घ्यायची आहे. वरतून अजिबात पाणी घालायचं नाही. पाणी जर घातलं तर भाजीची चव निघून जाते. तर बघा, डाळ घालून झाल्याच्या नंतर छान मिक्स केलेली आहे आणि मिक्स करून पाच ते दहा मिनिटात आपल्याला झाकून ठेवून छान शिजवायची आहे. अगदी दहाच मिनिटात भाजी होते. सकाळच्या घाई गडबडीत सुद्धा मुलांना देऊ शकतात. आणि कांद्याची पात ही खायलाच पाहिजे, शरीरासाठी खूप पौष्टिक भाज्या असतात ह्या हिरव्या पालेभाज्या ते. त्यामुळं मुलांना अशा पद्धतीने वेगवेगळ्या पद्धतीने करून दिले ना मुलं खातात पण, आणि भाजी पण खायची सवय पाहिजे मुलांना. आपण मुलं खात नाहीत म्हणून पराठे धपाटे असे वेगवेगळे प्रकार करून देतो, पण त्यामध्ये तेलाचं प्रमाण जास्त वापरलं जातं, त्यामुळं भाज्यासुद्धा खायला पाहिजे. त्यासाठी अशा पद्धतीने वेगवेगळ्या प्रकारे भाज्या आपण करून देऊ शकतो.
चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करीत जा. लाईक करायला विसरू नका, लाईक करीत जा आणि कमेंटमध्ये सांगा भाजी कशी झालेली आहे. आणि एकदा अशा पद्धतीने कांद्याची पात नक्की करून बघा. भाजीचं कॉम्बिनेशन पाहू शकता, हिरवी, लाल, पिवळी किती सुंदर दिसत आहे, तेवढीच खायला सुद्धा स्वादिष्ट लागते. एकदा नक्की करून बघा. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की फॉलो करा, म्हणजे सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहून झाल्यावर नक्की लाईक करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत आणि नवीन व्हिडिओसोबत. चला तर मग बाय बाय. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर पण करा. अशाच नवीन रेसिपी पाहण्यासाठी घरगुती.